तर तुम्हाला आता माझा बाजारातला गोतावळा दाखवते मी थोडक्यात, ऐका नाही. तर हाय सर्वांना, कशा आहेत सर्व? आशा करते सगळे मजेत असतील. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर आता थोड्या वेळापूर्वी क्लासवरून आले, जेवण वगैरे केलं, कारण मला खूप भूक लागली होते. सकाळी मी फक्त नाश्ता करून गेलते. नाश्ता म्हणजे की दोन करंज्या खाल्ल्या होत्या आणि त्याच्यावरतीच गेले, कारण मला भूक नव्हती. बाकीच्या घरातली कामं वगैरे आवरली आवरली होती, म्हणून सकाळी लवकर गेले, म्हटलं मग येता येईल. आणि आले मी तीनच्या दरम्यान. आता वाजलेले आहेत साडेतीन. थोडीफार मला कपडे धुवायचे आहेत, तर ती कपडे धुते आणि दाजी तिकडं मटकी भरत आहे. तर आज क्लासला गेले, तर आज पहिला ब्लाऊज शिकले मी. तुम्हाला दाखवते पॅटर्न कसा आहे, कसा कटिंग केली मॅडमनी. आणि मला पण ऑलरेडी ब्लाऊज येतात, पण त्यांची शिकवण्याची पद्धत आणि माझी थोडी वेगळी, त्याच्यामुळं थोडंसं गोंधळ होईल, शिकायला थोडा वेळ लागेल. तर चला जाऊ द्या, आज वन टक्सचा ब्लाऊज शिकले मी, तुम्हाला दाखवते. तर इथे बघा त्यांनी अशी कटिंग मी घेऊन आलेली आहे, लक्षात राहावं, आठवणीत राहावं म्हणून. तर ही बाही वगैरे आहे. तर माझी आणि ही पद्धत सेमच आहे, थोडासा फरक आहे. हे बघा, आज पहिल्यांदा वन टक्सचं शिकले आणि तुम्हाला दाखवते. दाजी भरत आहेत मटकी. तर काल खडा केला होता बाजारचा आणि तुमच्या दाजी भरत आहे तिथं मटकी. आणि कालचा माल, काल काय बाजारला गेलो नाही, तो पण व्हिडिओ मी बनवलेला आहे. त्याचं कारण दाजींना अचानक खूप ताप आला होता, त्याच्यामुळं म्हटलं राहू द्या, माणसाच्या जीवापेक्षा पैसा महत्त्वाचा नाही, माणसाचा जीव महत्त्वाचा आहे. दाजीला खोकला वगैरे येतोय, पण थोडंसं आम्हाला सुद्धा समजून घ्या, काय काही गोष्टी नाही तुमच्याशी शेअर करता येत त्याच्यामुळं. तर बघा किती छान असे मटकीला मोड आलेले आहेत, लय सुंदर मोड आलेले आहेत बघा. आणि आमची मटकी खूप गिरायकांना आवडते. आवडते का नाही हो? आमचं नावच आमच्या धंद्यामुळं तयार झालेलं आहे. ऑलरेडी आम्हाला सगळ्या गावामध्ये मटकीवाले म्हणूनच म्हणतात का हो? आमचं आडनाव आहे मज देवकर, पण आम्हाला सगळे मटकीवाले म्हणूनच म्हणतात. तर घ्या मटकी भरून, मी बाकीचं काम आवरते. आजींना खोकला सारखाच येतोय, तर चला थोडा वेळ लागेल रिकवर व्हायला, नीट व्हायला. आणि इकडं आजीचं आणि आबाचं का चाललंय भांडण. तर रेश आत्ता मी पोचलेलो आहे बाजारामध्ये, कपडे वगैरे धुतले आणि लगेच निघाले बाजारला. तिकडं दाजी आणि इकडं शेजारी कोणते मामा बसते ते. तर तुम्हाला आता माझा बाजारातला गोतावळा दाखवते मी थोडक्यात, ऐका नाही.
बाजारातली येडी मग.
थांबा, आले दोन मिनिटात. इकडं आहे गोकुळ बाबा. ए
ए, आमचा फोटो काढशील.
कस काय मग विकतंय का चांगलं?
चांगलं एक आमचं.
हा हाका मारून विक. आणि इकडं बोंबील महाराज.
हा,
तर ते त्यांचा बोंबलाचा व्यवसाय आहे, त्यामुळे आम्ही बोंबील महाराज म्हणतो.
दाजीचा चेहरा पण लाल झालाय. आदेश.
आपल्या चेष्टानी म्हणत असते, हा माझा खऱ्या अर्थाने गोताळवा आहे बाजारातला, घराच्या पण व्यतिरिक्त.
ओम नमः शिवाय.
कोण आहे मी तुमची?
बहीण आहे बहीण, लाडकी बहीण आहे.
होय, सावत्र का सखी?
सख्खी सख्खी, सावत्र नको, लाडकी लाडकी.
लाडकी मी सरकारची, लाडकी मी सरकारची.
हा, सावत्र बहीण ना सख्खी बहीण आहे.
आणि इकडं आहे आमचा दुसरा माझा सावत्र भाऊ आहे तुमच्यासाठी जाका ते किती म्हणू दे सखी पण सावत्र आहे.
हा सक्का सक्का.
आणि तिकडं आमचा पप्पा टोपी घालून कस काय असतंय. या की पुढं, या पुढं. आणि हे लय गुडाळ भाऊ आहे. मी रक्षाबंधनला गेली, काय नारळाच्या झाडावर चढून बसला, म्हणला घरी जात नाही तर बरं मी खाली उतरणार नाही.
हा
काय महाराज, महाराज पुरावेला आहेत का नाही हो? लय गुंडाळ भाऊ आहे, पैशाची बचत करतो.
खरंय खरंय.
वाटतं बहिणीला खर्च करावा लागेल, साडी घ्यावा लागेल, हाय का नाही?
हा, राईट बोल.
राईट बोलली का नाही? <laughs> आणि इकडं
फेसबुकला टाकणार का युट्यूबला टाकणार?
सगळीकडे टाकणार, नानाला सगळीकडे टाकणार. कुठं कुठं टाकू?
ए नाना, तुला एकदा बोभाट काढून टाकलं.
बोंबील कस काय नाना? बोंबील तर इकडं काका येतं, हे नानाचे वडील, म्हणजे की आपल्याला ते लेकी समान मानतात, मी पण त्यांना वडिलांसारखं मानते. हा चेष्टेचा विषय विषय होता का हो नाना?
ए नाना, ए तिला एकदा साडी बारीतली घेऊ, परत बोंबलायची नाही ती सारखी.
आम्ही टिंगल करत राहते, मला आवड. अरे बोंबलाय लावलं का?
हा, बारीतली साडी घेऊ तिला.
कधी घ्यायची?
कधी ये तू?
आता वन कॅमेरा म्हणलाय तुम्ही.
हा, तू आज आली तरी तुला साडी घेतो. ये घरी चल. हा, तुला किती हजाराची साडी घेतो.
नाना काय म्हणला?
हा, नाही नाही, बोंबलाचा नाही, ती गंमत वेगळी.
बोंबल्याचा बोत आलाय रिकामा. नीट सांगायचं नानाला, माझा अपमान करायचा नाही.
हा, गंमत वेगळी, नाही अपमान करायचा.
<laughs> तर चला आता थोडंसं दाखवा म्हणलं तुम्हाला.
हा, तुला पाहिजे तसली साडी.
छान असं आल्या आल्या छान आमची कॉमेडी असते सगळ्याची, थोडं हसायचं बिसायचं, हसून जगायचं, टेन्शन नाही घ्यायचं.
पाहुणे लय नाराज आहे.
कोणचं?
पाहुणेकडे हिडव घे जरा.
आणि तिकडे आमची पाहुणी आहे,
पाहुणे आलं वांग्यासारखी चमकते आज.
<laughs>
मग काय,
इकडे आमची पाहुणी.
हा वांग्यासारखी चमकते आज.
आज नवी साडी बिडी काय घडे, बड्डे आहे काय?
बड्डे बड्डे हा, बड्डेला साडी.
बड्डे गेलाय काय? काय घ्यायचं मग बड्डे गेला? खुळखुळा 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 घ्यायचा काय?
कुळकुळा घेऊ, कुळकुळा, फुगा घेऊ, फुगा फुगा घेऊ.
खुळखुळा फुगा अ खुळखुळा आणा दहा रुपयाचा थोड्या वेळाने. आणि तिकडे त्या पाहुणीचं पाहुणं म्हणजे असंच म्हणते बरं का, नाही तर म्हणतात पूनम ताईशी बोलती. तर छान असा बाजार भरलेला आहे. थोड्या वेळाने गिऱ्हाईक चालू होतं, एवढं लवकर नाही चालू होत.
टायफॉइड, डेंगू
हे आले मुंबईला महाराज भेटाय.
दात चावला का?
बघा ना डाच चावला, ताप आला काय?
नाही नाही, ए तसं म्हण नको परत.
नाही नाही नाही.
पंचवीस हजार खर्च येतो मोकार.
आणि तिकडे बोर कॅरी बॅग द्यायला आले फुकट ना आज कॅरी बॅग.
हे लय महाग असतं ना.
आणि थोडा बाजारचा नजारा. तर असा बाजार आहे. आता एवढ्या लवकर गिराईक येत नाही, गिरायकाला स्वस्त खायची सवय का हो महाराज,
हा
ताईला घे, ताईला यायचं.
त्याच्यामुळे थोडंसं लेट येतं. त्या बघत होत्या कॅमेरा चालू केलं, काय चाललंय काय चाललंय. आईकडे आलाय काय कितीला आहे भैया ते? बीस रुपये कोई का? अरे दस रुपये में मिलता है बाबा.
क्या है?
गुड्डी के बाल है ना, अब गुड्डी के बाल डिब्बी में पैक किए है. <laughs> बुड्ढी के क्या बाल अभी डब्बी में पॅक किए महाराज. तर असा छानसा बाजार आहे, पण आता मला जाता येत नाही कारण आता गिराईक चालू होईल. पाणी चांगलं स्वच्छ करून घ्या,
निर्मळ करते ना.
निर्मळ करा निर्मळ करा.
तात्या बाय करा, बाय करा इकडं आदेश.
हा येऊच नका म्हणतात. तर थोड्या वेळापूर्वी आलेलो आहे बाजारातनं घरी. तर स्वामींची इकडे दिवाबत्ती वगैरे केलेली आहे आणि इकडे आले आहे बाप्पू जेवणासाठी. बाप्पू
हम्म.
थंडी वाजती का? तर आमच्या इकडे भयानक थंडी पडली, काय सांगायचंय. कुडकुड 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 फ्रेश झाले, स्वामींची दिवाबत्ती केली. आणि बघा इकडे दाजींनी आल्या आल्या अंथरून धरलं या. आणि मुलांचा इकडं जायचा आणि ओमचा इकडं अभ्यास चाललेला आहे. आणि बाप्पूने आता ना स्टूल आणलाय.
तोडलं का? बरं तोडलं ना.
रनर
नाही नाही ते जॉकेटचं हे पडलं, ते काय जर्किंगचं रनर तुटला काय?
रनर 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 त्याच्या वडतंय रे, घातलंय तर गप घाल ना.
तसं नको करू वेड्यावानी.
इकडे वड तिकडे वड, तिथं चालेल काय?
बाप्पू तुम्ही कोण आहे आमचे?
तुमचे कोण
हा
<laughs>
आजोबा आहे का?
आजोबा आहे, पंजोबा तिकडे.
आजोबा आहे का तुझं?
हम्म.
तर सगळ्यांचा प्रश्न होता बाप्पू कोण आहे, तर बाप्पू माझे सासरे आहेत, दाजींचे बारके चुलते.
त्याला.
हा ओमच्या चिवताईचे आजोबा. आणि आजी आली आता इकडं.
झोपले कशाला आले?
तर चला आता मला चहा वगैरे करायचा. तर चला मला चहा वगैरे करायचा. इकडं बाप्पू आलाय म्हणून आजी आली. चालली सगळ्यांची गडबड गडबड गडबड. मला स्वयंपाक करायचा आहे. आणि आज तुमच्याशी बाजारचा व्हिडिओ शेअर केला आहे, कसा वाटला नक्कीच कमेंट करून सांगा. आणि नवीन कोण असेल चॅनलला सबस्क्राईब करा. तर थंडीमुळं तर ना हातपाय असं खूप डेंजर झाल्यात. तर चला जाऊ द्या. वाटाण्याची भाजी सकाळची थोडीशी. आता पहिल्यांदा चहा करते, कारण आमचा चहा खूप लेट होतो, कारण बाजारवरून आल्याच्या नंतर आणि चहा प्यायल्याशिवाय एक एनर्जी भेटत नाही काम करण्यासाठी. तर खूप अवतार झालाय. तर बाय बाय सगळ्यांना, गुड नाईट. नेहमी हसत राहा, काळजी घ्या, आयुष्य एकदाच आहे.